असं आहे की सर्वसाधारणपणे ज्या वेळेला अर्थसंकल्प सादर होतो त्यावेळेला अर्थसंकल्पामध्ये निश्चितपणे कोणकोणत्या स्वरूपाच्या तरतुदी आहेत, ह्या तरतुदी प्रत्यक्षपणे सभागृहामध्ये अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी जाहीर होत नाहीत. परंतु आजची आपण जर सगळी वर्तमानपत्र बघितली तर या वर्तमानपत्रामध्ये कोणकोणत्या विभागाला, कोणकोणत्या घटकाला काय काय सोयी सुविधा दिल्या जात आहेत, ह्या सगळ्या योजना ह्या आता जवळजवळ बाहेर प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळं हे बजेट पूर्णपणे फुटलेलं बजेट आहे. मला माहित आहे, माझा इतके वर्षांचा अनुभव आहे, सरकारच्या वतीनं सांगितलं जाईल की बजेट पार्ट 2 जो आहे तो पार्ट 2 हा लीक झालेला नाही, पार्ट 1 लीक झालेला आहे. परंतु पार्ट 1 आणि पार्ट 2 हे एकाच बजेट एकाच ठिकाणी बजेट असतं, त्यामुळे हे बजेट फुटलेलं आहे. हे बजेट फुटलेलं असल्यामुळे हे सरकार नैतिकदृष्ट्या या सरकारचं अधःपतन झालेलं आहे. नैतिकदृष्ट्या या सरकारची विश्वासार्हता ही रसातळाला गेलेली आहे. आता याचं कारण काय, तर शेवटी हेच सरकार तीन तिगाडा आणि सब बिगाडा असे हे सरकार आहे. इथं श्रेयवादाची लढाई आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे बजेट सादर करणार आहेत आणि म्हणून त्यांना श्रेय मिळू नये म्हणून त्या बजेटमध्ये आम्ही कोणकोणत्या घटकाला काय काय सोयी सुविधा दिल्यात हे सांगून या बजेटचं श्रेय घेण्याची ही त्या ठिकाणी स्पर्धा सुरू झालेली आहे. त्यामुळं हे सरकार म्हणजे तीन तिगाडा आणि काम बिगाडा असा त्याचा अर्थ आहे.